हगवणेंचा मामा जालिंदर सुपेकरांचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे, कारण आमदार सुरेश धस यांचे सुपेकरांवर गंभीर आरोप समोर आलेत. सुपेकरांबाबत माझ्याकडे अनेक तक्रारी आहेत असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. सुपेकरनं जेलमधील आरोपीकडून तीनशे कोटींची मागणी केली असा आरोप सुरेश धस यांच्याकडून करण्यात आलाय. सुपेकरांकडे कुठलीही नैतिकता राहिलेली नसल्याचाही आरोप त्यांनी केलाय. दरम्यान सुपेकरांचं वाल्मिक कराडसोबत कनेक्शन असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. कराडला बीड जेलमध्ये ठेवण्यामागे Jalindar Supekar हेच असल्याचा आरोप दमानिया यांनी केलेला आहे.
त्या हगवण्यांचं तर जाऊ द्याच, परंतु हगवण्याचा कोणतरी तो नातेवाईक आहे सुपेकर का कोण, हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये I जी या पोस्ट पर्यंत, आय जी पोस्टवर असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम भेट.
I G I G.
याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे? आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे.
की कराडला बीडमध्ये ठेवण्यामागे सुद्धा Jalindar Supekar हेच आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा प्रत्येक जेलमध्ये मागणी केली जाते पैशाची. आज मला वाटतं सुरेश धस यांनी असा काही आरोप केला आहे की तीनशे कोटीची मागणी Jalindar Supekar यांनी केली होती. आता त्याचा पुढे खुलासा, अनेक खुलासे होतील. आणि हेच नाही तर गन लायसन्स प्रकरणात सुद्धा सुपेकरांनी प्रचंड प-, अम-, त्यांनी आणि अमिताभ गुप्ता या दोन्ही व्यक्तींनी प्रचंड प्रमाणात पैसे खाल्ले गेले आहेत. त्याची सुद्धा चौकशी सी एमनी परवाच्या दिवशीच लावली आहे. कमीत कमी सहाशे अशी प्रकरणं आहेत ज्याच्यात अमाप पैसा खाल्ला गेला आहे. त्याच्यापैकी तीनशे जणांचं प्रकरण ऑलरेडी त्याचा अहवाल जो आहे तो गृह मंत्रालयाकडे आला आहे. त्याची माहिती घेण्याचा सुद्धा मी प्रयत्न करते. अनेक खुलासे होणे आता बाकी आहे आणि ते लवकरच होतील.
Zee चोवीस तास.